Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. इंदापूर पोलिसांनी विक्रीस बंदी असलेला तब्बल एकशे बत्तीस किलो वजनाचा तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा जप्त केलाय. तेवीस डिसेंबरला इंदापूर गुन्हे शोध पथकाला माहिती मिळाली होती, त्यानुसार सहा पोलिसांनी निरीक्षक शंकर राऊत आणि गुन्हे शोध पथकाने सिने स्टाईलने ही कारवाई केली आहे. या प्रकरणात नवनाथ राजेंद्र चव्हाण वय तीस वर्ष, शिवाजी जालिंदर सरवदे वय तीस वर्ष या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलंय. यातील आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली असून आरोपी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती डॉक्टर सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती यांनी Sandhya Live चॅनलला दिली आहे.
बारामती उपविभागामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत सव्वीस बारा तारख सव्वीस बारा वीसशे चोवीस या तारखेला इंदापूर गुन्हे शोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहणार आणि तो पुण्याकडे साईडला जातो आहे अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने ए पी आय राऊत आणि गुन्हे शोध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजाच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास एकशे बत्तीस किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे. सदरच्या आरोप दोन आरोपीमध्ये आपल्याला चार दिवसाची पी सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी पी आय कोकणे साहेब, ए पी आय राऊत साहेब, त्यानंतर ए पी आय मोहिते, त्यानंतर पी एस आय गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I S I Mane, त्यानंतर हवालदार सलमान खान, गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.